सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चांदूर रेल्वे येथे वंचित बहुजन आघाडी आणि मित्र परिवाराच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापक प्रियंका निलेश विश्वकर्मा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल करण्यात आलेल्या या अर्जावेळी वंचित तसेच मित्र परिवाराच्या कार्यकर्त्यांची हजारोंची उपस्थिती दिसून आली. शहरातील वातावरण उत्साहाने भरून गेले असून रॅलीच्या स्वरूपात मोठं शक्ती प्रदर्शन करून समर्थकांनी आपला पाठिंबा दर्शविला. या उमेदवारीनंतर चांदूर रेल्वे नगरपालिकेतील राजकारणाला वेगळे वळण मिळण्याची चिन्हे दिसत आहे.
नमस्कार, मी प्रियंका निलेश विश्वकर्मा, चांदूर रेल्वे शहराचे नगर अध्यक्षपदासाठी मी नामांकन अर्ज भरलेला आहे आणि हा फक्त एक अर्ज नाही, अपितु या चांदूर शहराचे प्रत्येक चांदूरवासियांचे स्वप्नांना आणि त्यांची अपेक्षांना पूर्ण करण्याची संधी आहे आणि हा चांदूर रेल्वेचा संपूर्ण विकास हीच माझ्या उद्दिष्ट राहणार आहे. आणि आपले हा शहराची प्रत्येक जनता, प्रत्येक नगरवासी माझ्या पाठीशी आहे आणि निश्चितच मला संधी द्याल ही माझा पूर्ण विश्वास आहे. सर्वांना धन्यवाद.
जो रिझर्वेशन निघालं त्यानंतर ओपन महिलाही आली आणि शहराची सातत्यानं दुर्दशा पाहून माझ्यासारख्या तरुणाला ही राजकीय व्यवस्थेत मी असला त्यांना खंत आहे की अनेक बाबीत आपण कसे मागासलेलो आहोत हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, हे सांगायची गरज नाही. आणि ज्या लोकांनी सातत्यानं इथं काय या शहरासोबत केलं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आज मोठ्या उत्साहाच्या वातावरण, आनंदाच्या वातावरणात आणि जे आमचे उमेदवार आहेत सर्व सुशिक्षित आणि मला असं वाटतं की असं पॅनल कदाचित चांदुरात भविष्यात पडेल, कारण ज्या प्रत्येक समाजाला पवार आम्ही जो मेसेज देतो आहे, सोशल इंजिनिअरिंग येथे मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून एक चांगला रिझल्ट चांदूर नगरपद मिळणार आहे.
मागील काही
ते चालत असतात, त्यात थांबणं हा एका तरुणाला नाही, आपण सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे आणि जनता आपल्या पाठीशी राहील. आभार व्यक्त करू इच्छितो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा, राष्ट्रवादी अजित पवार गटांचा आणि त्यासोबतच एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, त्यांनी सर्वांनी आणि वंचित बहुजन आघाडी आणि लोकलचे अजून जे छोटे छोटे पक्ष आहेत मग त्यात शेतकरी संघटना अनेक पक्षांचं मिळून ही आघाडी महाआघाडी बनत आहे आणि रोज नवीन समर्थनात मिळत आहेत. निश्चितच सर्वांची इच्छा आहे की एक पर्यायी व्यवस्था शहरात उभी झाली पाहिजे आणि एक चांगलं प्रशासन इथून एक. आणि दुसरं राजकीय तुम्ही जे महाराष्ट्राच्या संदर्भ विचारलं की निश्चितच या शहराने मला सर्व काही दिलं म्हणून आज मी महाराष्ट्राचा अध्यक्ष झालो.